3 BHK penthouse विकणे आहे फक्त 51 लाखात. सेमी फर्निश हा 3 BHK penthouse आहे. लोकेशन आहे Nashik मधील रेडिसन ब्ल्यू हॉटेलच्या अगदी जवळ Pathradi Phata येथे. मेन डोअर बघू शकतात कशारित्या डिझाईन करण्यात आलेला आहे. मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग आहे. देण्यात आलेला 3 BHK 1400 square फीटचा पेंट हाऊस आहे. या पेंट हाऊसमधील हा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. वरील बाजूला POP false ceiling केलेला आहे. यानंतर किचन ट्रॉलीसोबत किचन आपणास येथे मिळणार आहे. किचनचा स्पेस देखील आहे चांगला. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग, आतील बाजूला इंडियन कमोड. हा पहिला मास्टर बेडरूम अटॅच वेस्टर्न कमोडसोबत. यानंतर दुसरा बेडरूम आपणास याच फ्लोअरला मिळतो. यानंतर लिव्हिंगमधून आपणास टेरेसवर जाण्यासाठी एल शेपमध्ये ग्रेनाइटमध्ये हा जिना बघायला मिळेल. हा तिसरा बेडरूम आहे अटॅच वेस्टर्न वॉशरूमसोबत. यानंतर याच बेडरूमला आपणास प्रायव्हेट टेरेस देखील हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. वरती सिंक देखील आहे. खूप सुंदररित्या हा टेरेस डिझाईन करण्यात आलेला आहे. 3 BHK penthouse आहे. किंमत आहे फक्त 51 लाख, निगोशिएबल. लोकेशन आहे Pathradi Phata, Nashik येथे.